क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारे आणि अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत चुरस असलेल्या सामन्यात एस जी फायटो फार्मा संघाला केवळ दोन धावांनी पराभव स्वीकारावा लागला. या सामन्यात अमर किंग ऑफ व्हेज या संघानं विजय मिळवला. तत्पूर्वी सकाळच्या सत्रात झालेल्या सामन्यात फायटो मार्केटिंग संघानं लॉंग लाईफ संघावर बारा षटकं आणि आठ गडी राखून मोठा विजय मिळवला. पॅकर्स क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेचा आजचा दिवस चांगलाच रंगतदार ठरला. शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर पॅकर्स क्रिकेट लीग स्पर्धा सुरू आहेत. वीस षटकाच्या सामन्यात आज सकाळच्या सत्रात लॉंग लाईफ आणि फायटो मार्केटिंग यांच्यात लढत झाली. नाणेफेक जिंकून फायटो मार्केटिंग संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलं, तर प्रथम फलंदाजी करताना लॉंग लाईफ संघानं तेरा षटकात सर्व बाद पंच्याहत्तर धावा केल्या. त्यानंतर मैदानात उतरलेल्या फायटो मार्केटिंग संघानं आठ षटकात दोन गड्यांच्या मोबदल्यात एकोणऐंशी धावा करत विजय मिळवला. गुरु मुंगुरवाडी यांच्या हस्ते विजेत्या संघाला दहा हजार रुपये देऊन गौरवण्यात आलं. सायंकाळच्या सत्रात अमर किंग ऑफ व्हेज आणि एस जी फायटो फार्मा या संघात सामना झाला. नाणेफेक जिंकून अमर किंग ऑफ व्हेज संघानं फलंदाजी स्वीकारली. वीस षटकात आठ गड्यांच्या मोबदल्यात त्यांनी एकशे एकोणचाळीस धावांचा डोंगर उभा केला. या धावांचा पाठलाग करताना एस जी फायटो फार्मा संघाच्या खेळाडूंनी जिद्दीचं दर्शन घडवलं. मात्र अखेरच्या षटकातील एक चेंडू बाकी असतानाच त्यांची विकेट पडल्यानं अवघ्या दोन धावांनी एस जी फायटो फार्मा संघाचा पराभव झाला. विजयराव पत्की यांच्या हस्ते अमर किंग ऑफ व्हेज संघाला दहा हजार रुपये देऊन गौरवण्यात आलंय.